व्हिएतनाम या देशातील दनांग या सिटीमधलं हे सर्वात मोठं आणि फेमस हॉटेल या समोर बघतो आपण समुद्र, म्हणजे अगदी समुद्राच्या किनाऱ्यावर किनाऱ्यावर हे हॉटेल वसलेलं आहे. समुद्र खूप चांगला आहे आणि हॉटेल दृश्य बघा, खूप चांगल्या पद्धतीने हे सजवलेलं आहे. आणि या हॉटेलमध्ये आपण खरेदीला जाणार. व्हिएतनाम तिथलं हे एक छोटंसं स्टोअर आहे. आपण त्याच्या किमती बघूया. म्हणजे ही बॅग आहे, म्हणजे बॅगची किंमत जर आपण बघितली, इथे लिहिलेलं आहे सहा लाख रुपये. या छोट्याशा बॅगची किंमत, इथली किंमत आहे सहा लाख रुपये. या बॅगची किंमत आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. म्हणजे इथल्या ज्या किमती आहेत त्या लाखानेच आपल्याला सांगितल्या जातात. म्हणजे पाच लाखाची इथे सगळ्यात मोठी नोट आहे आणि इथले पाच लाख म्हणजे आपले सोळाशे ते सतराशे रुपये. म्हणजे रोज इथला भाव बदलतो, त्याच्यामुळे कधी सोळाशे तीस, कधी सोळाशे पन्नास, तर सोळाशे ते सतराशे रुपये हे आपल्याला म्हणजे आपल्याकडले. आणि आपण जर इकडले बघितले तर आपण बघूया यांच्या नोटा कशा आहेत. म्हणजे ही माझ्या हातामध्ये आहे ती पाच लाख रुपयाची नोट आहे. त्याच्यानंतर इथली सगळ्यात कमी जी नोट आहे, म्हणजे आपल्याकडे साधारणतः एक रुपया बोलला जातो, इथे एक हजार ते दोन हजारच्या नोट आहे ती आहे एक हजार रुपयाची. म्हणजे आपल्याकडले तीन रुपये म्हणजे इकडे ते एक हजार रुपये. वेगवेगळ्या नोटा म्हणजे एक हजार असेल, वीस हजार असेल, वीस लाख असेल, अशा पद्धतीच्या नोटा. आणि सर्वात जास्त नोट जी आहे ती पाच लाखाची नोट आहे आणि इथल्या किमती ज्या आहेत त्या साधारणतः पाच लाखाच्या वर आपल्याला दिसलेल्या दिसतात.
Cái này là cái này là five left nè.
Price price price
Right là ok four left.
four.
Four four left.
मी हा एक छोटासा कडा बघतोय, म्हणजे त्याची किंमत आहे चार लाख रुपये. म्हणजे आपल्या दृष्टीने चार लाख म्हणजे साधारणतः ते किती होतात बघा, म्हणजे एक रुपयाचे तीनशे रुपये या पद्धतीने आहे. इथल्या सगळ्या ज्या किमती आहेत, how much?
Cái này same same big size nhưng mà ok right long morning you buy now ok five left
Five lakh five lakh fifty thousand.
fifty thousand.
ही टोपी
Này fifty thousand đồng.
Fifty thousand म्हणजे पन्नास हजार.
Này là one left nhưng ok right morning you buy now. I say keep uh, I lucky today okay five fifty fifty thousand đồng.
Five fifty thousand dollar म्हणजे dong fifty thousand thousand dong dong म्हणजे पन्नास हजार रुपयाची ही टोपी आहे.
Đồng đồng đồng. Fifty thousand đồng.
आपण जे इकडे बघितलं सगळं तर ही लाफिंग बुद्धा
Yeah, Buddha. Uh, your family map.
या price price
Handbag. Right là two hundred Two hundred dollar.
Dollar
Yeah, đô la.
Vietnam
Việt Nam đồng là ok là five million.
five million five million म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार, किती पन्नास हजार, पन्नास याची किंमत आहे पन्नास lakh, five million V N D Vietnam Vietnam dollar.
Yeah, five million. Yeah. Yeah. Yeah, Việt Nam đồng.
ह्या जर किमती जर आपण बघितल्या म्हणजे ह्या देशामध्ये आल्यानंतर आपल्याला पन्नास लाख, पाच लाख, वीस लाख म्हणजे लाखाशिवाय इथे कुठलीही गोष्ट नाही आहे. प्रत्यक्षात यांची जी करन्सी आहे ती भारताच्या करन्सीपेक्षा खूप कमी नाही, म्हणजे आपल्याकडला एक रुपया तर यांचे तीनशे रुपये. त्याच्यामुळे इथल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या लाखोंनीच मोजल्या जातात. How much?
À, cái đó nó ok thirty dollar.
Thirty V N D V N D.
Yeah, thirty dollar. vê en đê hả? vê en đê là one hundred fifty. One thousand. Chưa, chưa bấm ở hòn mà ảnh biểu ta là núa với ảnh để cho ảnh quay phim.
Hello, ही पण सहाशे साठ हजारला ही आहे ड्रेस आहे, पर्स आहे.
Cứ núa hòn đó đó, một anh quay, không biết họ mua mua đồ hay không biết, thì chờ anh quay với là anh là cứ đứa đó nó biểu ta nói chuyện với ảnh đó để cho anh quay về với ảnh gì cho cho India.
म्हणजे आपण जर बघितलं तर इथल्या या सगळ्या वस्ता ज्या आहेत त्याची किंमत इथे पन्नास हजारापासून सुरू होते आणि मग मिलियनमध्ये बोललं जातं, म्हणजे five million, six million, seven million याच्यामध्ये ह्या किमती आहेत. आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे मी आता ह्या दोन छोटेसे कडे आहेत माझ्याकडे आणि याची किंमत त्यांनी सांगितलेली आहे.
Đó này, đứa đó. Chưa, còn lắc đây anh ta bắt đầu núa đứa đó nó biểu ta núa với ổng để quay với ổng về Ấn Độ.
ती जर किंमत बघितली तर ते आपल्याला घ्यायची काही हिंमत होणार नाही अशा पद्धतीचं हे सगळं आहे. म्हणजे इथली जी खरेदी करण्याची करन्सी जी आहे ती करन्सी बघितली तर आपल्याला एक रुपयाचे तीनशे रुपयाप्रमाणे मोजलं जातं. आणि आता याची सुद्धा हे एक छोटंसं डॉल आहे, त्याची आपल्याला प्राईस त्याच्यावर दिलेली नाही. कोणत्या प्राईस याच्यावर लिहिलेलीच नाही.
West five hundred, yeah, thousand đồng.
One million five hundred one million five hundred dong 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 one million म्हणजे दहा लाख, दहा लाखाच्या वर त्याची प्राईस आहे.
Đồng Việt Nam đồng đồng. Yeah. Right, uh, đô la là ok, fifty đô la, à, bên sixty đô la.
Sixty dollar, six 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 dollar.
Six six đô la là sixty đô la.
Okay, म्हणजे अशा पद्धतीने आपण जर खरेदीला इकडे गेलो आणि आपल्याला जर एक रुपयाच्या तीनशे रुपयाने कन्वर्ट करताना आलं तर फार मोठी फसगत आपली होऊ शकते. कारण आपल्याला ते सांगताना मिलियनमध्ये सांगतात की हा दहा मिलियनला आहे, ही दोन मिलियनला, इकडे इकडे दहा मिलियन आहे, दोन मिलियन आहे, पाच मिलियन आहे. आणि आपण मिलियन सांगितल्यानंतर थेट एक वन मिलियन म्हणजे दहा लाख रुपये, मग आपण हादरून जातो. प्रत्यक्ष आपण तीनशे रुपयाने केलं तर त्या किमती खूप कमी आहेत. म्हणजे खरेदीसाठी इकडे चांगला स्कोप आहे. फक्त मार्केटमध्ये म्हणजे आपली बघा, मी ज्या हॉटेलमध्ये आहे ते खूप मोठं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जी किंमत आहे मिलियनमध्ये, आणि तेच जर मी इथून बाहेर पडलो हॉटेलच्या बाहेर तर चौपाटी आहे, म्हणजे समुद्र आहे, आणि तिथे मिळणारी जी किंमत आहे, म्हणजे आपल्याकडे हॉटेलमध्ये इथे शंभर शंभर रुपयाला जी वस्तू मिळते ती तिथे पाच रुपयाला मिळते. म्हणजे एवढा फरक आहे. म्हणजे आपण नेमकी खरेदी कुठे करायची तर लोकल मार्केट जे आहे त्या लोकल मार्केटला तीच वस्तू, जशी आपल्याकडेही तोच प्रकार आहे, फुटपाथवर आपल्याला कमी अ, किमतीत मिळतं आणि मोठ्या मॉलमध्ये गेलो तर जास्त किमती असतात. तशाच पद्धतीने इथे आपण बघतोय, म्हणजे फक्त मॉलमध्ये क्वालिटी असते किंवा ह्या अशा मोठमोठ्या हॉटेल्स आहेत तिथे क्वालिटी असते, पण आपल्याला क्वालिटीशी अ, फारसं काही परदेशात आल्यानंतर आवश्यकता नसते, कारण ती तात्पुरती आपली गरज असते. आपण आपली एक सहज एक खरेदी करायची म्हणून करतो. म्हणून खरेदी करताना आपण खूप सावधगिरी बाळगली पाहिजे आणि मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये किंवा मॉल्समध्ये खरेदी न करता ती जर आपण लोकल मार्केटमध्ये, इथे लोकल मार्केट खूप आहेत, त्या लोकल मार्केटमध्ये जर आपण गेलो तर तिथे आपल्याला खूप स्वस्त मिळतं. प्रत्यक्षात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जेव्हा परदेशामध्ये फिरायला जाता किंवा बाहेर कुठेही फिरायला जाता तेव्हा खरेदी न केलेली बरी, कारण ज्या वस्ता इथे मिळतात त्याच वस्ता आपल्या देशामध्येही किंवा आपल्या तालुक्यामध्येही अ, त्याच अ, दर्जाच्या आपण किम कमी किमतीत त्या मिळतात, आपल्याला बदलून घेता येतात किंवा काही कंप्लेंट असली सांगता येते. इथून गेलेली वस्तू ही पुन्हा आपल्याला इथे येऊन बदलून मिळणार नाही आणि म्हणून इथे कुठलीही वस्तू घेणं ही रिस्क असते.